भारतीय स्वातंत्र्याचे शिल्पकार क्रांतिगुरु देशपिता लहुजी वस्ताद साळवेंचा.
सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. भावा, हा जो नारळावान डोक्याचा पोरगा आहे याला चांगलं माहिती दोन समाजामध्ये कसा तेढ निर्माण केला जातो. आधी यांनी लहू कल्याणला टार्गेट केलं, ज्याने ते अपमानित झाले. आता दुसरी गोष्ट, अण्णा भाऊंना टार्गेट करतो. दोन महापुरुषांमध्ये कशी तुलना होईल आणि कोण खाली कोण वर हे याला कसं दाखवता येईल, हा दाखवण्याचं काम करतो. एकदा तुम्ही याचा व्हिडिओ बघून घ्या, मग तुमच्या लक्षात येईल.
अरे तुम्ही काय करणार आमच्या बापाची बराबरी? माझ्या बापाला अण्णाभाऊ साठेंसारखे विद्वान गुरु मानायचे. हा.
तर या पिंजरलेल्या केसाच्या पोराला मला एक सांगायचं आहे, याच्या डोक्यामध्ये वाद आल्या, त्यामुळं याला काय बोलायचं आणि फेमस होण्यासाठी महापुरुषांचे नावं घ्यायचे, त्यांना कसं उच नीच दाखवायची, हे फक्त फेमससाठी. तुम्हाला हे सांगायचं याला याला माहितीच आहे ना, लहुजी वस्ताद साळवे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या महात्मा ज्योतिबा फुलेंना आपलं गुरु मानलं, ते पण कधी मानलं, ते हयातीत नसताना. मग विचार करा, महात्मा ज्योतिबा फुले त्या टायमाला हयातीत होते तेव्हा त्यांनी लहुजी वस्तादांना गुरु मानलं होतं. ते लहुजी वस्तादांच्या तालमीत शिकलेले. या गोष्टी विसरता कामा नये. वाद करण्याचा विषय नाही, फक्त एक माहिती म्हणून सांगतो. क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.
आता तरी सुधरा, कशाला करताय तुम्ही वाद, करताय कशाला वाद? तुमच्या बापाचा बी बाप माझा लहुजी वस्ताद.